SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. इगतपुरी तालुक्यात सध्या दिवसागणिक कोरोनाबाधितांची वाढत असलेली संख्या प्रशासनास डोकेदुखी ठरत आहे. त्यात आता या विषाणूने टाकेद बुद्रुक येथेही शिरकाव केला असून येथील 60 व 55 वर्षीय पतीपत्नी कोरोनाबाधित आढळल्याने टाकेद गावात भीतीचे वातावरण पसरले आहे. दिवसेंदिवस या महामारीच्या भयंकर आजाराने इगतपुरी तालुक्यात शिरकाव केल्याने सर्वत्र भीतीचे वातावरण पसरले असून गेल्या 4 दिवसात 10 रुग्ण आढळले तर त्याचा शिरकाव टाकेद येथेही झाला आहे. येथील 60 व 55 वर्षीय पतीपत्नीस कोरोनाची लागण झाल्याने सर्वत्र खबरदारी घेण्यात येत आहे. येथील नागरिकांना प्रशासनाच्या वतीने दिलेल्या नियमांचे काटेकोरपणाने पालन करण्याचे आदेश देण्यात आले आहे. तसेच टाकेद गावात औषध फवारणी करण्यात आली आहे. कामाशिवाय कोणीही घराबाहेर पडू नये, सोशल डिस्टन्सचे पालन करावे, घराबाहेर पडताना मास्कचा वापर करावा या सूचनांचे तात्काळ अंमलबजावणी करावी असे आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आले. तालुक्यात सध्या एकूण 28 कोरोनाबाधित रुग्ण नोंद झाले असून 3 रुग्णांचा मृत्यू झाला आहे. दरम्यान 9 रुग्णांवर यशस्वी उपचार करण्यात येऊन बरे झाले आहेत. सध्या इगतपुरी तालुक्यात 15 रुग्ण उपचार घेत असून त्यात 11 रुग्ण इगतपुरी भावली येथील कोविड सेंटरमध्ये तर 4 रुग्ण जिल्हा रुग्णालयात उपचार घेत आहे. तसेच सध्याच्या स्थितीत 23 संशयित रुग्ण आयसोलेशनमध्ये ठेवण्यात आले आहेत, तर अनेक जण होम क्वारंटाईन असल्याची माहिती प्रशासनाच्या वतीने देण्यात आली आहे. SN न्यूजसाठी शहाबाद शेख.